नमस्कार, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला पाहायचं आहे रेडीमेड पेपर कटिंग जी काही आपल्याकडे अवेलेबल आहे तर ती कशा पद्धतीने यूज करायची आहे आणि दिवसभरात तुम्हाला कस्टमरचे ब्लाऊज असतील किंवा स्वतःचे ब्लाऊज असतील तर कमीत कमी वेळेमध्ये तुम्ही 4 ते 5 ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करू शकतात याच्या अगोदरही मी सांगितलेलं आहे. तर इथं पाहू शकतात आपण इथे कस्टमरचा ब्लाऊज घेतलेला आहे आणि तुम्हीही तुमच्याकडे कस्टमर असतील किंवा तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज शिवायचे असतील तर मग तुम्ही ह्या टिप्स वापरू शकता. तर हा ब्लाऊज पीस आहे आणि हा आहे तो आपल्याला अस्तर आहे. मेन तुम्हाला अस्तर जे आहे ती कटिंग करून घ्यायचं असतं. ब्लाऊज पीस आहे त्याच्यावर ठेवून तुम्ही कटिंग करू शकता. तर कोणती कोणती मेन मेन मापे घ्यायचे आहेत, काय चेंजेस करायचं आहे हे तुम्हाला व्यवस्थित असं समजून सांगणार आहे. तर पाहू शकतात आपल्याकडे ही 28 ते 48 साईजपर्यंत स्वतः मी कटिंग केलेली पेपर कटिंग आहे. तर तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची जी काही तुम्हाला ऑर्डर करण्याचा नंबर जो आहे व्हॉट्सअप नंबर ते तुम्हाला देणार आहे. तिथे जाऊन तुम्ही तुमच्या जी काही साईज आहेत, 5 साईजचा सेट असेल किंवा 6 साईजचा सेट असेल किंवा टोटल 11 साईजचं ऑर्डर करायचे असतील तर ते तुम्ही व्हॉट्सअपला जाऊन विचारू शकता. तिथे तुम्हाला प्राईज वगैरे सर्व काही मिळून जाणार आहे. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर अशा पद्धतीने हे घेतलेलं आहे आपण 32 साईजचं कस्टमरचं ब्लाऊज असतील तर ते कशा पद्धतीने ओळखायचं आहे. 32 साईज असेल, 34 साईज असेल किंवा 30 साईज, कोणतीही साईज असेल कशा पद्धतीने तुम्ही ओळखून घ्यायचं आहे. तर अगदी सोप्यात सोपं तुम्हाला सांगणार आहे. तर अगदी ही तुम्हाला मी जी काही कटिंग करते ना त्याच्यावरून दाखवत आहे. याच्यावर आणखीन काही बाकीचं काम जे आहे ती बाकी आहे. तुम्हाला मार्जिन किती ठेवलेली आहे किंवा पाठीमागलची उंची किती आहे, पूर्ण उंची किती आहे, टक्स पॉईंट किती आहे, मोंडा किती आहे, गळा किती आहे, शोल्डर किती आहे, हे सर्व काही लिखाण करून तुम्हाला अगदी परफेक्ट असं दिलेलं आहे. ज्या ताईंनी घेतलेले आहेत आजपर्यंत त्यांना माहिती आहे. तर अशा पद्धतीने हा आहे आपला पाठीचा भाग, हा आहे आपला साईड पीस आणि हा आहे आपला पुढचा भाग. हे पूर्ण आपण आता इथे साईडला ठेवणार आहे. तर या पद्धतीने आपण अस्तर जे आहे ती या पद्धतीने ठेवून घेणार आहे. तर पाहू शकतात अगदी व्यवस्थित असं अस्तर जे आहे ते आपण ठेवून घेणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे कशा पद्धतीने ठेवायचं आहे ते तुम्हाला इथे दाखवणार आहे. आता इथे पाहू शकतात आपण कस्टमरचं ब्लाऊज घेतलेला असेल किंवा स्वतःचा असेल तर उंची अगोदर चेक करायची आहे आपल्याला. तर आपण उंची मोजून घेणार आहे. शोल्डरपासून कमरेपर्यंत व्यवस्थित अशी उंची घ्यायची आहे. तर पाहू शकतात इथं तयार उंची किती आहे, तयार उंची 13.5 आहे. मग आपल्याला पॅटर्नची उंची कशी चेक करायची आहे तर शोल्डरपासून आपल्याला टेप जो आहे तो कमरेपर्यंत व्यवस्थित ठेवायचा आहे. तर या पॅटर्नची उंची आपली आहे 13 प्लस शिलाई मार्जिनसाठी आपण 1 इंच ठेवलेला आहे. तर आपल्याला याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचे आहे, म्हणजे 13.5 प्लस आपल्याला 14.5 घ्यायचं आहे. आता हे आपण इथे ठेवून घेणार आहे. खालच्या साईडने आपल्याला अगोदर मार्किंग करून घ्यायची आहे तशी. या पद्धतीने मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला उंची वाढवायची आहे. तर पाहू शकतात खालच्या साईडने मी अर्धा इंच उंची वाढवून घेतलेली आहे आणि आपल्याला हा जो आहे तो व्यवस्थित असा आहे तसा आखून घ्यायचा आहे, याच्यामध्ये काही चेंज करायचं नाही आपल्याला. तर पाहू शकतात मोंडाही आपण याच पद्धतीने कटिंग करणार आहे. आता बॅक साईडचा तुम्हाला गोल गळ्याचा आकार द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता. मी इथे बॅक साईडला गोल गळा देणार नाही. आता उंची कशी गळ्याची कमी जास्त करायची, कस्टमरचं ब्लाऊज असेल तर आता हे पूर्ण उंची किती आहे बॅक साईडची ते चेक करायचं आहे. आणि आपण जिथे वाढवलेलं आहे हे साईडला ठेवून तर इथून इथपर्यंत असं धरायचं आहे आणि इथे मार्किंग करायचं आहे जिथे आपला तयार आहे तिथपर्यंत. हे त्या साईडने मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला शिलाईसाठी किती लागणार आहे, प्रत्येक ब्लाऊजसाठी आपल्याला 0.75 इंच लागत असतं एक्स्ट्रा. तर टोटल आपल्याला हे किती मिळालेलं आहे, तर हे गळा जो आहे तो 9.5चा मिळालेला आहे. मग इथं तुम्ही बाकीचा गळ्याचा आकारही देऊन घेऊ शकता, तुम्हाला जो आवडीनं काढायचा आहे तो. तर आता हे झालं आपलं बॅक साईडचं. आता इथून मी हे कटिंग करून घेणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाहायचं आहे पुढचे पार्ट. तर पाहू शकता तुम्ही ॲडजस्ट कुठेही करू शकता. आता इथे मी बाही कटिंग करणार आहे, हा बाही आहे त्यासाठी आणि हा जो भाग आहे तो आपण इथे ठेवणार आहे. तर पाहू शकता इथं परफेक्ट असा हा भाग आपला आखून झालेला आहे आणि आपल्याला खालच्या साईडनेही अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, जेणेकरून आपण उंची वाढवलेली आहे त्यासाठी. तर इथं टेपच्या साहाय्याने घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथं मार्किंग केलेले आहे आणि तसंच आपल्याला या साईडनेही मार्किंग करायचे आहे. आणि हे झाल्याच्या नंतर आपल्याला इथं सरळ लाईन मारून घ्यायची आहे, म्हणजे आपला हा अर्धा इंच एक्स्ट्रा वाढलेला आहे. तर हे साईडला ठेवायचं आहे. तसंच आपल्याला हा जो भाग आहे याला पण आपल्याला त्याच पद्धतीने प्रोसेस करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्हाला गळ्याची उंची कमी जास्त करायची असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता. हे पहा, आता इथंही मी अर्धा इंच एक्स्ट्रा वाढून घेणार आहे. हे पहा, आता इथं अर्धा इंच एक्स्ट्रा वाढून घेणार आहे. तर आपण काय करणार आहे, आहे असं आपण इथं अगोदर आखून घेणार आहे. हे पहा, आहे असं आखून घेतलं आणि आपल्याला हा खाली सरकवून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात आपला अर्धा इंच खालच्या साईडने एक्स्ट्रा झालेला आहे. तर आपण हे मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला इथं किती, हे पहा इथं आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे, तसंच आपण इथंही एक्स्ट्रा घेतलेला आहे. पाहू शकतात इथंही आपण एक्स्ट्रा अर्धा इंच वाढवलेला आहे. तुम्हाला 1 इंच वाढवायचं असेल, आता समजा इथं तुम्हाला या पॅटर्न 32 साईज असेल आणि 14 उंची वाढवायची असेल तर तुम्ही 1 इंच वाढवायचं आहे खालच्या साईडने. तसंच ह्याही साईडला 1 इंच वाढवायचं, या साईडलाही तुम्हाला 1 इंच वाढवून घ्यायचं आहे. आता बाही कटिंग करायची आहे. आता ही बाही जी आहे तर त्यांनी कस्टमरचं ब्लाऊज असल्यामुळे त्यांना ही बाही खूप लांब होत आहे. तर ही बाही आहे तयार 5.5, 5.5 आहे तर आपल्याला 4.5च करायचे आहे. मग आपल्याला या पॅटर्नवर तुम्हाला पूर्ण काही लिखाण करून दिलेलं असतं. 4.5 ही बाही परफेक्ट आहे. 4.5 प्लस शिलाई मार्जिन ॲड केलेली आहे. अस्तरच्या ब्लाऊजची शिलाई मार्जिन जे आहे ते ॲड केलेले आहे. तर पाहू शकता इथं आपण 4.5 प्लस 1 इंच, अर्धा इंच या साईडने अर्धा इंच जोडण्यासाठी लागणार आहे. तर परफेक्ट अशी आहे. त्यानंतर आपल्याला 32 साईजला फिटिंग किती आहे आपली, 6.5. 6.5 पासून आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिनसाठी परफेक्ट आहे. तर पाहू शकता कुठेही तुम्हाला कमी जास्त करायची गरज लागणार नाही. आता मी काय करणार आहे, इथं या पद्धतीने ठेवून इथे मार्किंग करून घेणार आहे. तर पाहू शकता किती मिनिटात तुम्हाला व्यवस्थित असं समजून सांगण्यासाठी थोडासा टाइम गेलेला आहे, पण अगदी परफेक्ट तुम्हाला पाहू शकता आहे अशी आपल्याला ही आखून घ्यायची आहे. तर वेळ कसलाच लागणार नाही तुम्हाला. व्यवस्थित तुम्ही जर समजून घेतलं आणि मी जे काही तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे ते फक्त तुम्ही फॉलो करायचं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला जर याच्यामध्ये आता इथे ही 4.5 32 साईजला 4.5ची परफेक्ट कटिंग आहे, तर तुम्हाला उंची वाढवायची असेल, तुम्हाला समजा इथं 5 करायची असेल तर काय करायचं, अर्धा इंच खालच्या साईडने वाढून घ्यायचं आहे. आहे अशी तुम्ही मोंड्याची बाजू आखून घ्यायची आहे आणि इथं अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि सरळ रेष मारून घ्यायची आहे. कमी करायची असेल तुम्हाला 4चेच ठेवायचे असेल तर तुम्ही आहे अशा आखून घ्यायचे आहे आणि या साईडने तुम्ही कमी करून घ्यायचे आहे. इतकं सोपं सोपं तुम्हाला काम होणार आहे. आणि मेन म्हणजे मी स्वतः कटिंग, स्वतःच्या हाताने कटिंग करून अगदी परफेक्ट तुम्हाला कटिंग मिळणार आहे. तर आजपर्यंत आपल्या ज्या ज्या ताईंनी ऑर्डर केलेल्या आहेत त्या ताईंचे कस्टमर 100% वाढ झालेली आहे. वेळ न घालवता तुम्हीही फास्टमध्ये ऑर्डर करून पटापट तुम्ही ब्लाऊज कस्टमरचे शिवू शकतात आणि स्वतः काहीतरी हिमतीने कमवू शकतात. तर आता हे आपण कटिंग करून घेणार आहेत. अशा पद्धतीने अगदी सावकाशमध्ये तुम्हाला जिथे आखून घेतलेलं आहे आपण त्याच्या खालच्या साईडने व्यवस्थित असं आखून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने मी पूर्ण ही हे बॅक साईड झालेलं आहे. हे आहे आपला पुढचा भाग. याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की शिलाई मार्जिन कशी ओळखू येणार आहे, तर तुम्हाला शिलाई मार्जिनचंही सर्व काही आखून दिलेलं असतं, तेही तुम्ही टेन्शन घ्यायचं नाहीये. बिनधास्त तुम्ही ऑर्डर करू शकता आणि तुमच्या घरपोच मिळणार आहे. अगदी परफेक्ट म्हणजे परफेक्ट आहे. थोडंसं तुम्हाला तुमचं डोकं चालवायचं आहे, कुठे काय आपलं थोडंसं चेंजिंग करून घ्यायचं आहे. उंची कमी जास्त असेल किंवा गळ्याची उंची कमी जास्त असेल, हेच तुम्हाला फक्त आणि फक्त करून घ्यायचं आहे. बॅक साईडचा गळा असेल, फ्रंट साईडचा गळा असेल, तर हे पहा आहे असं आपण हे आखून घेतलेलं आहे आणि कटिंग करून. तर कुठे कुठे मी चेंज काय केलेलं आहे तर ते तुम्हाला इथं समजलंच आहे. ही आहे आपली बाही. पाहू शकतात अगदी 10 ते 15 मिनिटात मी व्यवस्थित तुम्हाला समजावून सांगण्यासाठी एवढा वेळ, म्हणजे मी जी स्वतः कटिंग करते ना तर अगदी मला 5 मिनिटं लागतात, तुम्हालाही 5च मिनिटं लागू शकतात. तुम्हाला व्यवस्थित समजलं पाहिजे कशा पद्धतीने यूज करायचं आहे हे व्यवस्थित पूर्ण काही माहिती देत असते. तर पाहू शकतात इथे आपला हा कटिंग झालेला आहे. तुमचा पुढचा आकार जो आहे तर तुम्हाला थोडासा इथे व्यवस्थित समजून घेण्यासाठी थोडासा कमी जास्त झाला असेल तर तो आपल्याला दुरुस्त करून घ्यायचा आहे. काय होतं कटिंगमध्ये किंवा आखण्यामध्ये कमी जास्त होत असतं. तर पाहू शकता इथं आकार आपला परफेक्ट आलेला आहे आणि कपडाही तुम्ही पाहू शकता किती खूप सारा असा राहिलेला आहे. आता हा जो ब्लाऊज पीस आहे तो पण आपण व्यवस्थित ठेवून ही पूर्ण कटिंग करून घेते मी. तर पाहू शकता मैत्रिणींनो, आपण कमी वेळेमध्ये या पद्धतीने कटिंग केलेलं आहे. याच्यावर तुम्ही एकावर एक दोन अस्तर पण ठेवून कटिंग करू शकता. तर दिवसभरात तुम्ही कितीही ब्लाऊज शिवू शकता. नंबर जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही फक्त आणि फक्त व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करायचा आहे. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. बाय, काळजी घ्या.